गणपती बाप्पा मोरया. बिबवेवाडी परिसरामध्ये आमदार सुनिलभाऊ कांबळे यांच्या वतीनं दरवर्षी विसर्जन हौदाची सोय करण्यात येते. यावर्षी देखील यांनी विसर्जन हौदाची सोय केलेली आहे. यामुळे नागरिकांना खूप सोयीचं पडलेलं आहे आणि त्यामुळे नागरिक देखील इथे खुश झालेले आहेत. आणि किती लोकांनी गणपतीचं विसर्जन केलंय आणि हा जो काही उपक्रम राबवण्यात आलाय, आता हा उपक्रम कशा पद्धतीने पार पडला आणि या विसर्जन हौदामध्ये किती गणपतींचं विसर्जन करण्यात आलंय याविषयीची अधिक माहिती घेऊया.
संदर्भात आपल्या कुणाला जर प्रतिक्रिया द्यायची असेल तर या ठिकाणी प्रेस प्रतिनिधी उपस्थित आहेत. आपल्या रजिस्टर मध्ये नाव नोंदणी.
बिबवेवाडी परिसरामध्ये आमदार सुनिलभाऊ कांबळे यांच्या वतीनं नागरिकांची सोय व्हावी याकरता विसर्जन हौदाची सोय करण्यात आलेली आहे. आता आपल्या सोबत आहेत सुनिलभाऊ कांबळे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल भाऊ, आपण दरवर्षी हा उपक्रम राबवताय आणि नागरिकांची जी गैरसोय नेहमीच होते तर ती सोय तुम्ही करून देताय आणि हे जे विसर्जन हौद आपण नेहमीच उपलब्ध करून देता, काय सांगाल तुमच्या या उपक्रमाविषयी?
गेले अनेक वर्ष बिबवेवाडी परिसरात सर्व नागरिक बंधू भगिनींना गणरायाचे जे स्वागत करतात आणि त्याला निरोप द्यायचे असतं तर काही लोक कॅनलवर जातात, कॅनलवरून धोके व्हायचे, ते हे घेऊन महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून हा उपक्रम राबवला जातो आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. या भागातल्या नागरिकांना जे एवढे खुश होतात ते त्यांचं समाधान बघून आम्हाला एकदम आमचंही समाधान होतं की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आज हा उपक्रम करतोय आणि लोकांना घरापासून जवळच्या अंतरावर असणारे हे ठिकाणी, त्याच्यामुळे या मोठ्या प्रमाणात जवळजवळ आज मला वाटतं 1100 ते 1200 गणपती आत्तापर्यंत विसर्जन झालेले आहेत. अजून आज एक 2-1 तासात 200-250 गणपतींचं विसर्जन या ठिकाणी ते 1600 ते 1700 गणपती घरातले गणपतीचं या ठिकाणी विसर्जन होतं आणि कार्यकर्ते आणि या भागातल्या सर्व नागरिक बंधू भगिनींचा आणि या भागातले जे व्यापारी आम्हाला सहकार्य करतात त्यांच्या दुकानासमोर हा मांडव टाकून त्यांना जो त्रास होतो आजचा त्याबद्दल त्यांचंही खरं तर ते आभार मानलं पाहिजे. प्रशासन, महानगरपालिका, सर्व कर्मचाऱ्यांचंही मनापासून आभार.
गेल्या 3-4 वर्षांपासून आम्ही इकडे गणेश विसर्जनचं नियोजन करतोय. पहिल्या वर्षी सुरुवात केली तेव्हा किमान 200-100 असेच होते, पण आता आज जर चौथं वर्ष आहे तर आज आम्ही 1,500ची संख्या ओलांडली आहे. मंडळ असो, घरगुती गणपती असो, लोक हजारोंच्या संख्येने येत आहेत, आपल्या हक्काच्या ह्याच्याने येत आहेत, आनंद व्यक्त करतायत, सुखसुविधा उपलब्धी होतीये. लोक म्हणतायत की आम्हाला कॅनलपाशी जाण्यात, गर्दी होण्यात, चेंगरत ते अवॉइड करण्यापेक्षा, आणि मेन म्हणजे आम्ही एन्व्हायरमेंट फ्रेंडली जे गणेश विसर्जन आहे, जे पर्यावरणाला आम्ही प्रतिसाद देतोय, त्याचा सुनील भाऊ आणि आम्ही मिळून हे उपक्रम चालू केलेला आहे आणि बिबवेवाडीचे रहिवासी असतील, मार्केट यार्डमधले रहिवासी असतील, या सर्वांनी आम्ही चांगला प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे मी सगळ्यांचा धन्यवाद पण देते आणि आनंद होतो की इतका चांगला बाप्पाच्या कृपेने हे गणेश उत्सव गेला आणि मी आशा करते, बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते की सगळ्यांचे सुख सुविधा, आयुष्य एकदम आनंदाने जाऊ, भरभराट वैभव लाभो.
गेली 4-5 वर्ष हे बिबवेवाडी गंगाधाम परिसरातले जे नागरिक आहेत ते सगळे गणपती विसर्जन करण्यासाठी एकतर स्वारगेट कॅनलवर जायचे किंवा खाली आपल्या सेवन लाऊजच्या इथल्या कॅनलवर जायचे. इथून बरंचसं ते अंतर लांब होतं आणि त्या ठिकाणी गर्दी असायची. त्यामुळे 4-5 वर्षापूर्वी आमदार साहेबांनी इथं हा जो गणेश विसर्जन हौदाचा प्रकल्प सुरू केला, तर इथल्या नागरिकांचा सुरुवातीला जसं ताईंनी सांगितलं तसं सुरुवातीला त्यांचा आपल्याला प्रतिसाद कमी मिळाला. बऱ्यापैकी सवय लागलेली होती सगळ्यांना वाहत्या पाण्यामध्ये गणपती विसर्जन करण्याची, पण आता बऱ्यापैकी सगळं सार्वजनिक माध्यमांमध्ये लोकजागरण वगैरे सगळं सुरू आहे. त्या निमित्ताने आता लोकांनी हे वाहत्या पाण्यामध्ये गणपती विसर्जन बंद करून हे पर्यावरणपूरक पद्धतीने टाकीमध्ये गणपती विसर्जन सुरू केलंय. आमदार साहेबांनी या ठिकाणी ही जी व्यवस्था केली आहे ती व्यवस्था आता गेली 4-5 वर्ष आमदार साहेबांच्या ज्या मुलगी आहेत त्या सुप्रियाताई सुनीलभाऊ कांबळे या सुद्धा या ठिकाणी गेली 4-5 वर्ष या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने या सगळ्या कार्यक्रमाचं प्रतिनिधित्व करतात. या ठिकाणी मी अशी गणपती चरणी प्रार्थना करतो की येणाऱ्या भविष्यामध्ये आमच्या सुप्रियाताई ह्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक व्हाव्यात, आमचे सुनीलभाऊ कांबळे पुन्हा एकदा आमदार होऊन पुन्हा एकदा मंत्री व्हावेत आणि सर्व पुण्याला पुन्हा एकदा चांगलं आणि पुण्याच्या नागरिकांच्या समस्या सोडवणारं सरकार मिळावं.
एन्व्हायरमेंट फ्रेंडली ॲटमॉस्फिअर आहे. एन्व्हायरमेंटला लक्षात ठेवून सुनील कांबळे आणि सुप्रिया कांबळे यांनी खूप छान कामगिरी केली आहे. एन्व्हायरमेंट लक्षात ठेवून गणपती बाप्पाचा हा एवढा मोठा फेस्टिवल सेलिब्रेट करण्याला लोकांना खूप मदत केली आहे. Thank you, धन्यवाद.
हा गणपती उत्सव म्हणजे आम्हाला एक उपक्रम तुमचा जो आहे तो फारच आवडला आहे, कारण इतक्या वर्षी कधी आम्ही जात नव्हतो गणपती बुडवायला, विसर्जनाला आम्ही जमतो, पण आता ही सोय झाली त्याच्यामुळे जवळच्या जवळ आम्हाला यायलाही बरं पडतं. ही आमची तुम्ही खूप सोय केली कांबळे साहेबांनी, तर त्यांना खूप धन्यवाद. आणि असंच गणपतीच्या विसर्जनाची सोय करा ही.
सगळ्यांना नमस्कार. सुनील कांबळे यांनी आमच्या बिबवेवाडी एरियामध्ये अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट केलेला आहे. त्याच्यामुळे जवळच्या जवळ इको फ्रेंडली आम्हाला गणपतीचं विसर्जन करता येतं आणि सगळे इथे असं वातावरण तयार, धार्मिक वातावरण तयार होतं की आम्हाला सगळ्यांना त्याचा खूप आनंद आणि खूप आम्ही त्याचा उपभोग घेतो आणि त्यांना आम्ही धन्यवाद देतो आहे की आमच्या पूनम अंगण सोसायटीतर्फे आम्ही सुनील कांबळे आणि सुप्रिया कांबळे यांना खूप खूप धन्यवाद देत आहोत. आणि आम्ही ह्याचा सगळेजण खूप दरवर्षी आनंद घेतो. खूप सुंदर अरेंजमेंट असते आणि खूप सुंदर रीतीने आम्ही
गणत्रा मित्र मंडळाकडनं आलेलो आहे आम्ही आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी इथं आलेलो आहे आणि फार सुंदर उपक्रम आहे. याच्यामुळं आमच्या सर्वांची गैरसोय होत नाही आहे, सोयीस्कर आहे आणि ह्या एवढा सुंदर उपक्रम राबवल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही धन्यवाद, भाऊंचे आभार मान्य करतो.
उत्तम नियोजन आहे, कुठेही गडबड नाही, कुठेही गोंधळ नाही आणि सगळं काही व्यवस्थित आहे. त्यामुळे भाऊंचे पण आभार आणि सुप्रियाताईंचे पण आभार.
नमस्कार, आम्ही शीतल कलापुरे, ही माझी फॅमिली आहे. आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून इथे गणपती विसर्जनासाठी येतो. श्री सुनील कांबळे आणि सुप्रियाताई यांनी हा जो काही उपक्रम राबवलेला आहे तो खरंच खूप छान आहे. म्हणजे लोकांच्या भावनांचा आदर करून इथे गणपती विसर्जन केले जाते. <clears throat> तसेच निर्माल्याचंही खूप छान पद्धतीने विघटन केले जाते. म्हणजे जसं आपण पाहिलं की पर्यावरणामध्ये गणपती विसर्जन करताना नदी नाल्यांमध्ये जे पोल्युशन होते, जे प्रदूषण होते, तिथं कुठेतरी एक अटकाव होतोय आणि कुठल्याही व्यक्तीचा म्हणजे धार्मिक जो आदर असतो गणपतीबद्दलचा तो न विरून देता, न काही प्रॉब्लेम न करता तो व्यवस्थितपणे इथे विसर्जन केलं जातं. आणि हा आम्हाला उपक्रम खूप आवडलेला आहे आणि असाच पर्यावरणपूरक उपक्रम हा वर्षानुवर्ष त्यांनी राबवावा ही विनंती. गणपती बाप्पा मोरया.
सुनील भाऊ कांबळेंनी आता जे काही उपक्रम राबवत आहे आता बिबवेवाडी वार्डसाठी ते अतिशय मोलाचे आहे. जे गरिबांसाठी इतर विभागासाठी बिबवेवाडी वार्डसाठी जे कामे करतात ते त्यांचे अतिशय खूप चांगल्या पद्धतीने असतात. खूप खूप धन्यवाद कांबळे साहेबांचं. त्यांनी आज आपल्यासाठी जे काही उपक्रम राबवले आहेत, आज लांब जाण्याऐवजी आज आपल्याला इथं आपल्या परिसरामध्ये जी गणपती विसर्जनासाठी जी करून दिलेली आहे सेवा ती खूप मोलाची आहे. धन्यवाद सुनील भाऊ कांबळे, खूप खूप आभार तुमचे.
लता अशोक राऊत, राजमाता सोसायटी. दरवर्षीप्रमाणे आम्हाला गणपती विसर्जनासाठी सोय केली याबद्दल आम्ही खूप सुनील कांबळे यांचे खूप खूप आभारी आहे.
सुनील कांबळे साहेबांनी इथं गणपती विसर्जनासाठी इतकी सोय करून ठेवलेली आहे सगळ्यांना आणि विसर्जन इतक्या आनंदाने सगळेजण करतात. ते सगळा उत्साह फार जोरात आहे, उत्साह फार जोरात आहे. आणि विशेष म्हणजे सगळे जे जे विसर्जन करतात त्यांना सुनील कांबळे साहेबांतर्फे एक गिफ्ट म्हणून दिले जातं. ते गिफ्ट दरवर्षी ते देतात आणि दरवर्षी आम्ही सांभाळून ठेवतो. आणि सुनील कांबळे साहेबांचा इतका धन्यवाद करायचं की ह्या एरियात त्यांनी परत पर्वतीमधनं ते कंटोन्मेंटमधनं त्यांनी पर्वतीमधनं निवडणूक लढवावी असं आम्हाला वाटतं.
सुनील कांबळे यांचे मी फार अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या सोसायटीच्या जवळ फार चांगली व्यवस्था केलेली आहे आणि इथं येणाऱ्या सर्व भाविकांचे ते त्यांचे प्रसाद देतात. त्याच्यानंतर शहनाची सोय चांगली केलेली आहे, गणपती विसर्जनाची सोय चांगली केलेली आहे त्यांनी आणि प्रत्येकाला ते बक्षीससुद्धा देतात आणि देवाला वाहण्यासाठी गंगाजल पण देतात आणि देवाच्यासाठी ते बसण्याचा पाटही देतात. आम्ही सर्व त्यांचे सोसायटीच्या वतीने लाडगावकर त्यांचे अभिनंदन करतो.
खूप चांगलं काम करते आणि आत्ता जे सुनील कांबळे दादांनी जे नियोजन केलंय की जवळच्या जवळ, आम्हाला आधी बिबेवाडीत गावठाणला जावं लागायचं विसर्जनाला, आता आम्हाला हे खूप जवळ झालंय, त्यामुळं आमच्या सुगंधी परिवाराकडून धन्यवाद.
मी Sunita Bhosrekar, Ganpati Bappa Morya, Mahatma Jyotirao Phule High School DC Mission Society of India या महात्मा फुले हायस्कूल मुलांचे या शाळेची मुख्याध्यापिका या नात्याने मी या ठिकाणी येणाऱ्या सहर्ष सर्व गणेश भक्तांचं स्वागत करते आहे. आणि अतिशय सुंदर अशी आमदार सुनील भाऊ कांबळे यांनी अतिशय सुंदर अशी या ठिकाणी सर्व आमच्या बिबवेवाडी नागरिकांची सोय केलेली आहे. तर भाऊंचे या ठिकाणी मी धन्यवाद देते. Thank you very much. धन्यवाद.